निबंध लेखन हा राज्यसेवा मुख्य परीक्षेत मराठी विषयात पंचवीस गुणांसाठी निबंध हा घटक आहे आणि सुमारे चारशे शब्दांमध्ये हा निबंध आपल्याला लिहायचा असतो. म्हणजेच निबंध हा घटक मराठी विषयामध्ये अधिक गुण मिळवण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. आता निबंध म्हणजे काय, तर बांधणे, गुंफणे, जुळवणे असं आहे. पण निबंधामध्ये नेमकी कशाची गुंफण अपेक्षित आहे, तर ती म्हणजे आपल्या विचारांची. निबंध लिहिणं ही एक प्रक्रिया आहे आणि त्याची जर आपण सवय करून घेतली तर ती अंगपणी पडत नाही तोपर्यंत निबंध लेखनाची भीती दूर होणार नाही. एखादा माळी ज्याप्रमाणे बागेमध्ये फुलं जी मिळतात ती फुलं प्रथम गोळा करतो, त्यातली चांगली सुंदर सुवासिक फुलं ज्याप्रमाणे तो निवडून काढतो आणि शेवटी निवडलेली फुलं दोऱ्याच्या आकर्षक रीतीनं गुंफून त्याचा एखादा सुंदर हार बनवतो, अगदीच त्याप्रमाणे निबंधलेखनसुद्धा आहे. थोडक्यात निबंधलेखन हा एक चित्रपट आहे असं म्हणेल काय हरकत नाही. निबंध लिहिताना एखादा चित्रपट कसा पुढे सरकतो त्याप्रमाणे आपला निबंधही सरकायला हवा हे लक्षात घ्या. एखादा चित्रपट आपण ज्या बघत असतो त्यावेळेला काही घटना, हृदयद्रावक घटनेनं चित्रपटाची सुरुवात करतो तेव्हा काय चाललंय हे प्रेक्षकांना समजत नाही. त्याप्रमाणे निबंधाची सुरुवात असली पाहिजे. सुरुवातीनंतर चित्रपट जसा हळूवारपणे एका एका पात्राचा, प्रसंगाचा उलगडा करतो त्याप्रमाणे एक एक विचार निबंधामध्ये आपल्याला येणं गरजेचं आहे. शेवटी चित्रपटामध्ये तो विषय जसा निकाली लावला जातो त्याचप्रमाणे आपल्या विषयाचा निष्कर्ष निबंधाच्या शेवटी आपण काढला पाहिजे. मग निबंध लेखन करताना नेमके कोणते मुद्दे लक्षात घ्यावे? त्यामध्ये पहिल्यांदा जो महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे विषयाची निवड. आपल्याला ज्या विषयामध्ये जास्तीत जास्त माहिती आहे त्या विषयाची आपण प्रथम निवड करावी. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा आहे, गोलंदाज जसा चेंडू टाकण्यापूर्वी पुरेसा स्टार्ट घेऊन मगच चेंडू टाकतो त्याप्रमाणे मूळ विषयाला हात घालण्यापूर्वी पुरेशी प्रस्तावना करणं आवश्यक आहे. निबंधाची सुरुवात एकूणच कशी असायला पाहिजे? आकर्षक, उत्कंठावर्धक, म्हणजे चित्रपटासारखं पुढं काय आहे याची उत्कंठा वाचणाऱ्याला लागायला हवी. निबंधाची बांधणी मुद्देसूद असायला हवी आणि मुद्दे व्यवस्थित गुंफलेले पाहिजे. निबंधलेखन परिच्छेदात्मक असावं. प्रत्येक पोटविषयाला स्वतंत्र परिच्छेद करावा. जर आपल्याला आवश्यक आहे तिथं सुभाषितं टाकायला हवीत. अवतरणं, उपमा, अलंकार यांचा वापर करावा. दुसऱ्या भाषांमधील उदाहरणार्थ संस्कृत, हिंदी, इंग्रजी सुभाषितं, अवतरणं यांचा वापर करताना शुद्धलेखन आणि व्याकरणदृष्ट्या चुका अजिबात असू नयेत. निबंध लिहित असताना आपलं हस्ताक्षर चांगलं असावं, शुद्धलेखन, त्याची मांडणी याकडे आपलं लक्ष द्यायला हवं. निबंधाची भाषा उगवती असायला हवी, सहज सोपी असायला हवी, अधिक कृत्रिम आणि क्लिष्ट अजिबात असू नये याची सुद्धा आपल्याला दखल घ्यायची आहे.
पुढचा मुद्दा आहे, विषयाच्या दृष्टीने निबंध अपुरा राहू नये, संबंधित मुद्दे व्यवस्थित मांडावे, म्हणजे व्यवस्थित आपला निबंध असावा. प्रत्यक्ष निबंधलेखन करताना आपल्याला काही टप्प्यांकडे लक्ष द्यावं लागेल. निबंधाच्या सुरुवातीवरच आपल्या निबंधाची परीक्षकावर छाप पडली पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, घराची कळा अंगण सांगतं असं म्हणतात. घर आपलं घाण आहे का हे कोणी बघत नाही, पण आपलं जर अंगण स्वच्छ असेल तर लोकांना वाटतं आपलं घर खूप सुंदर आहे. म्हणजे first impression is last impression. आणि म्हणून निबंध ज्यावेळेला आपल्याला लिहायचा असतो त्यावेळेला निबंधाची सुरुवात लोकांवरती छाप पाडणारी असावी, म्हणजेच परीक्षकावरती. चांगला फलंदाज हा ओव्हरच्या पहिल्या चेंडूवर चौकार किंवा षटकार मारण्याचा प्रयत्न करतो, कारण त्या चेंडूवर चौकार किंवा षटकार गेला तर गोलंदाज पुढील चेंडू निर्धाव टाकून षटक संपवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे थोडक्यात काय, विकेट काढणं हा त्याचा उद्देश राहत नाही, पण त्याच दृष्टीनं निबंधाची सुरुवात महत्त्वाची आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे निबंधाची सुरुवात कशी करावी. तर मित्रांनो, निबंधाची सुरुवात आपल्याला खूप अनेक पद्धतीने आपल्याला करता येते, ज्यामध्ये एखादी कथा आपण लिहू शकतो, एखादा प्रसंग आपण त्याच्यामध्ये लिहू शकतो, एखादी काव्यपंक्ती लिहू शकतो किंवा एखादं सुभाषित आपण लिहू शकतो. उदाहरणार्थ प्रदूषणावरती आपल्याला जर निबंध लिहायचा असेल तर आपण काय करायचं, तर प्रदूषणाचे पसरले जाळे, ओझोनचे प्रमाण कमी झाले, अतिनील किरणांचा मारा झाला, पृथ्वीला त्वचेचा कॅन्सर झाला. या काव्यपंक्ती म्हणजे काय, तर स्वार्थी मानवानं स्वतःच्या विकासासाठी निसर्गाची केलेली अवहेलना आपल्याला कवितेच्या माध्यमातून सांगावी लागेल. म्हणजे थोडक्यात काय, निबंधाची सुरुवात कथेतून, सुभाषितातून, एखाद्या प्रसंगातून आपण करू शकतो. आता सगळ्यात गहन प्रश्न, निबंधाची सवय आपल्याला कशी लावावी. निबंध लिहिण्याची सवय जर आपल्याला दररोज रेग्युलर झालेली असेल तर आपण चांगल्या पद्धतीने लिहू शकतो. आता ही सवय कशी लावायची, तर समजा आपला एक विद्यार्थ्याचा ग्रुप आहे, आपल्या ग्रुपमधील प्रत्येकानं पाच निबंध जरी लिहिले, आपण एक पाच सहा जणांनी मिळून असे निबंध लिहिले तर प्रत्येकाकडे तीस निबंध अभ्यासासाठी तयार होतात. वर्तमानपत्र किंवा कोणतंही एखादं पुस्तक वाचताना महत्त्वाचे सुविचार, सुभाषितं एका वेगळ्या वहीमध्ये लिहिण्याची सवय लावावी. त्यामुळे आपल्याकडे त्याचा संग्रह होऊन निबंध लिहिण्यासाठी त्याचा फायदा होतो. म्हणजे अशा कितीतरी गोष्टी आपण करू शकतो. प्रथम आपल्या पहिल्या एक दोन दिवसांच्या फावल्या वेळामध्ये आपण आपले जे मित्र आहेत त्यांच्यावर चर्चा करून विषय ठरवावे आणि त्या विषयानुसार आपण विचार करून निबंधाची सुरुवात करण्यासाठी कच्चे मुद्दे तयार करावे. दररोज जर आपण ही प्रक्रिया तयार केली तर नवीन मुद्दे त्याच्यामध्ये ॲड केले तर आपला निबंध चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. एकमेकांच्या सहकार्याने आपलं ज्ञान वाढतं आणि आपण निबंधाचा विषय पक्का करू शकतो. म्हणजे थोडक्यात काय, तर निबंध लिहिण्यासाठी आपल्याला पुरेसा कालावधीसुद्धा भेटतो, विचार आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता येतात आणि चर्चेतून आपलं ज्ञानसुद्धा वाढतं. म्हणजे पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे की आपण जे वाचन करतो त्याच्यातून महत्त्वाचे विचार, सुविचार, सुभाषित आपण बाजूला घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.